महाविद्यालयात विद्यार्थ्यांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी, खेळाविषयी प्रेम निर्माण व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त महाविद्यालयामध्ये विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयीन विकास समितीचे अध्यक्ष राकेश थोरात यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभागी होऊन स्वतःचे शारीरिक व मानसिक आरोग्य चांगले ठेवावे आणि सशक्त समाज घडवण्यास मदत करावी असे आवाहन केले. विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे, उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंके, नामदेव पैठणे, रवींद्र थोरात सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. श्रीफळ वाढवून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. यात क्रिकेट, गोळाफेक, थाळीफेक, कबड्डी या स्पर्धांचे आयोजन केले होते. क्रिकेट स्पर्धेमध्ये टी वाय बी ए हा संघ विजयी झाला, तर टी वाय बी कॉम हा संघ उपविजयी झाला. तसेच कबड्डी स्पर्धेत एफ वाय बी ए हा संघ विजयी झाला, तर एस वाय बी ए हा संघ विजयी झाला. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे आभार महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंके यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.